तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ स्पेशल आणि स्पेशल व्हिडिओ क्रिएटर जे मित्र असतात,
जे मोबाईलला सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करतात, तर हा व्हिडिओ स्पेशल त्यांच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही असा बॅनर बनवून तुमची ॲडव्हर्टायझिंग करून खूप सारे पैसे पण कमवू शकतात. आणि तुम्हाला पण ॲडव्हर्टायझिंगसाठी असा एकदम कडक जर बॅनर बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काहीच नाही, फक्त आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.
आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे.
तर मित्रांनो, आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला PLP फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली. आणि मित्रांनो, मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
3 स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला लक्ष राहावं म्हणून मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये मी मटेरियलला आणि PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे.
तर चला मग आता आपण आपल्या डिझाईनला सुरू करूया. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, जे ॲपमध्ये आपण डिझाईन बनवणार आहे ते ॲपचं नाव आहे मित्रांनो पिक्सल ॲप. हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती फ्री अवेलेबल आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि हे ओपन केल्यानंतर मित्रांनो, जी काही आपण तुम्हाला PLP file दिलेली ती PLP file download केल्यानंतर तिला एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर ती इथं पिक्सल ॲपमध्ये ओपन करून घ्यायची. मला 4-5 दिवसापासून खूप सबस्क्रायबर मित्रांच्या कमेंट होत होत्या की भाऊ जसा गणेशोत्सवानिमित्त आपण डिझाईनवरती व्हिडिओ आणला होता तर तसा नवरात्रोत्सववर पण डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन ये, असे मला कमेंट होत होत्या. तर भावांनो, मी हे सगळे PNG material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो. तर मित्रांनो, आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले. आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर आपल्या डिझाईनमध्ये सगळ्यात मेन जो काही पार्ट असतो तर तो असतो मित्रांनो बॅकग्राऊंड. तर आपण एकदम HD क्वालिटीचा बॅकग्राऊंड इथं डाउनलोड करून इथं घेतलेला आहे आणि तो एकदम बघू शकता,
एकदम प्रॉपर एकदम सिनेमॅटिक टाईप आपण बॅकग्राऊंड घेतलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये तसंच असेल. आणि त्यानंतर आपल्याला जो काही पार्ट ॲड करायचा आहे मित्रांनो, तो आहे मित्रांनो कमानीवरचा जो काही हार असतो आपला मित्रांनो, तो हार आपण इथं ॲड केलेला आहे.
पहिला पासवर्ड 75, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 75. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले येत राहील.
नवरात्रोत्सव आगमन सोहळा हे नाव ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्या इथं टाकायचं आहे आता देवीच्या आगमनाचे रील्स आता बनवा खास आणि लक्षवेधी. तर हे नाव इथं ॲड करायचं आहे टायटल, आणि या टायटलच्या जागेवर तुम्हाला दुसरं टायटल काही ॲड करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं ॲड करू शकता. ओके, आता त्यानंतर आपण जो काही येलो कलरचा जो काही बॉक्स घेतलेला आहे बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता आणि त्याला एक स्ट्रोक पण दिलेला आहे आपण. आणि त्यानंतर आपण जो काही लिमिटेड बुकिंग्स हे इथं नाव ॲड केलेलं आहे. नाव ॲड केल्यानंतर आता तुम्हाला हे बघू शकता इथं एकदम मराठी फॉन्ट दिलेला आहे आपण सिम्पलमध्ये. आणि त्यानंतर आपण दिलेले आहे आजच संपर्क करा लिमिटेड बुकिंग्स, आणि त्यानंतर आपण लिहिलेलं आहे आजच संपर्क करा. हा पण एकदम मराठी एकदम सिम्पल फॉन्ट आहे मित्रांनो.
या जागी जर तुम्हाला फॉन्ट चेंज करायचं असेल तर फॉन्ट चेंज करू शकता, टायटल चेंज करायचं असेल तर टायटलसुद्धा चेंज करू शकता. तुमच्या मर्जीनुसार तुम्ही डिझाईन चेंज करू शकता मित्रांनो. बाकी एकदम आपण डिझाईन ओके बनवलेली आहे. तुम्हाला थोडंफार चेंजेस करावं वाटलं तर तुम्ही चेंजेस करू शकता. त्यानंतर आपण हे इथं एक टायटल दिलेलं बघू शकता तुम्ही आणि त्या टायटलच्या नंतर आपण एक बॉक्स ॲड केलेला आहे बघा, ब्लॅक कलरचा एक बॉक्स ॲड केलेला आहे. त्याचा थोडा ब्राईटनेस आहे जो थोडा आपण कमी केलेला आहे आणि तो इथं आपण बॅकग्राऊंडला ॲड केलेला आहे, बघू शकता आपण. त्यानंतर जे काय आपल्याला त्रिकोणी म्हणजे जे काही आपण PNG घेतलेली आहे बघू शकतो तुम्ही. आपण जे काही 5 PNG घेतलेले आहे तसे आपल्याला 5 नाव इथं ॲड करून घ्यायचे, म्हणजे आपण कोणत्या कोणत्या प्रकारचे इथं व्हिडिओ शूट करणार आहेत. तर आपण बघू शकता आता तुम्हाला इथं दाखवतो मी ॲड करून. आता हे PNG इथं ॲड केल्याच्यानंतर आपले जे काही आपण ज्या प्रकारचे इथं शूट करणार आहे तर त्याचे नाव इथं आपल्याला ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता सार्वजनिक नवरात्र उत्सव रील्स, घटस्थापना रील्स, घरगुती घटस्थापना रील्स, नवरात्री उत्सव स्पेशल रील्स आणि नवरात्र डेकोरेशन रील्स हे इथं आपण ॲड केलेले आहे. जर तुम्हाला याच्या जागी जर दुसरं काही नाव ॲड करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता. तर मी माझ्या मनाने तिथं ॲड केलेलं आहे आणि इथं आपण बघू शकता एकदम HD क्वालिटीचा आपण देवीचा जो काही फोटो असतो तो फोटो आपण इथं ॲड केलेला आहे. तुम्हाला जर देवीचा फोटो जर चेंज करायचा असेल तर तुम्ही देवीचा फोटोसुद्धा इथं तुम्ही चेंज करू शकता. ओके, आता मी हा फोटो इथं ऑनलाईन घेतलेला आहे मित्रांनो गुगलवरून. आणि जर तुम्ही तुमच्या जो काही मंडळात देवीचा फोटो म्हणजे देवीची जी मूर्त असेल तर ती मूर्तीचं जर तुम्ही फोटो इथं ॲड करू शकता. त्याचा फक्त बॅकग्राऊंड रिमूव्ह करून तुम्हाला इथं फोटो ॲड करायचा, तर तुम्ही तुमच्या मंडळाचा सुद्धा फोटो इथं ॲड करू शकता. आणि त्यानंतर आपण जो काही गिम्बलचा फोटो घेतलेला आहे बघू शकता तुम्ही, आपण एक गिम्बलचा सुद्धा इथं फोटो एकदम HD क्वालिटीचा आपण इथं दिलेलं आहे तुम्हाला, एकदम HD क्वालिटीचा PNG मित्रांनो. बाकी सगळे आता आपण या गिम्बलचा फोटो ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकता आता आपण एक बॅकग्राऊंडला एक बॉक्सचा PNG दिलेला आहे बघू शकता. त्याच्यावरती आपल्याला थोडंफार टायटल कॅप्शन द्यायचे आहेत ते नावाचे आपले. आणि त्यानंतर अजून एक टेक्स्चरचं एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे मित्रांनो बॉक्स, तो पण इथं तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. एक बॉक्स दिलेला आहे आणि त्याच्यावरती आपण एक टेक्स्चर ॲड केलेलं आहे. तर एकदम म्हणजे असं नवीन नवीन शिकत जा मित्रांनो डिझाईन बनवला तर तुम्ही एकदम प्रोफेशनल डिझायनर होताल. आणि तुम्हाला पण माझ्यासारखे प्रोफेशनल जर डिझाईन बनवायला जर शिकायचं असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, तर मित्रांनो आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि जे काय आपले बाकीचे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन माहिती भेटत जाईल आणि माझ्यासारखे तुम्ही पण एकदम क्रिएटिव्ह डिझाईन बनवत जाताल. दुसरा पासवर्ड 28, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 28. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. त्यानंतर आपण एक कॉन्टॅक्टस त्याच्या नावाखाली आपण एक कॅप्चर क्राफ्ट्स आणि क्रिएशन्स हे नाव ॲड केल्याच्यानंतर आपण जो काही एक आडव्या पट्टीचं एक PNG दिलेलं आहे बघू शकतो तुम्ही, एकदम आपल्या डिझाईनला शोभून दिसेल असा एक PNG दिलेला आहे. आणि त्यानंतर आपले जे काही नाव असतं आपलं नाव आणि आपला नंबर आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा. नंबर ॲड करण्यासाठी तुम्हाला त्याच्यावरती डबल क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला नाव आणि नंबर तुमचा चेंज करून घ्यायचा आहे. ओके.
आता इथं आपलं नाव आणि नंबर ॲड करून झाला असेल मित्रांनो. तर आता आपल्याला त्यानंतर एक जो काही बॉक्सचा PNG आहे, तर तुम्हाला इथं एक बॉक्सचा PNG add करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला एकदम प्रॉपर लेवल एक बॉक्सचा PNG दिलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंफार टायटल द्यायचं आहे. मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो पुढं. तर त्यासाठी आपल्याला ते जे काही आपलं बॉक्स होता त्याच्यावरती आपल्याला एक नंबरला काय करायचं आहे, सेम डे एडिटिंग हे नाव आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. एकदम सिम्पल फॉन्ट आहे मित्रांनो मराठी. आणि त्यानंतर जे काही आपलं कॅप्शन आहे तर तुम्ही बघू शकता, तुमचा आगमन सोहळा शूट जे काही टायटल असेल, आता समजा मी काय जे काही लिहिले असेल, आता तुम्हाला हे समजलं असेल वाचून, तर तुम्हाला जर याच्या जागी दुसरं जर काही टायटल काही टाकायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा इथं चेंज करू.
तर आपले जे सबस्क्रायबर मित्र आपले व्हिडिओ बघत असतात तर त्याच्यातले काही मोबाईल डिझायनर आहेत आणि काही PC designers आहेत. तर मित्रांनो मोबाईल डिझायनरसाठी मी PLP file आणत असतो, पण मित्रांनो जे काही PC designers आहेत त्यांना डिझाईन बनवता येत नाही PLP file असल्यामुळं. तर मी त्यांच्यासाठी एकदम फ्रीमध्ये मटेरियलसुद्धा आणलेलं आहे आणि मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता.
तर मित्रांनो आपली डिझाईन तर फायनल तर कंप्लीट झालेलीच आहे आता.
तर तुम्हाला अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये जर तुम्हाला एकदम कडक डिझाईन जर बनवा शिकायचं असेल, ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये नाही तर तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही असे डिझाईन बनवू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून राहू द्या.
जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि कमेंट करा आणि फक्त पासवर्ड कमेंट करू नका.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. तिसरा पासवर्ड 32, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 32. आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.